दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यात यंदा पावसाने हाहाकार माजवलेला आहे. शेतीचे प्रचंड नुकसान, जनावरांची जीवितहानी यामध्ये आता निरपराध जीवही वाहून जात आहेत. बीड तालुक्यातील पिंपळवाडी गावात रविवारी दुपारी बिंदुसरा नदीला अचानक आलेल्या पुरात आदित्य उत्तम कळसाने या 10 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. चौथीत शिकणाऱ्या या चिमुकल्याचा मृत्यू गावासह संपूर्ण परिसराला हादरून गेलेला आहे. गावात दुपारी मुसळधार पाऊस सुरू झाला. आधीच ओसंडून वाहणाऱ्या बिंदुसरा नदीला काही वेळातच मोठा पूर आला. नदी काठावरील शेत, पिकं आणि जनावर वाहून जाऊ लागली. या गोंधळात आदित्य आईसोबत शेतात गेला होता. जनावरांना वाचवण्याच्या प्रयत्नात तो पुराच्या प्रवाहात वाहून गेला. हातातून पोर निसटलं. आम्ही आरडाओरडा केला, पण कोणीच नव्हतं. तासभर शोधाशोध केल्यानंतर मृतदेह सापडला, अशी हतबल आईची व्यथा आहे. रविवार असल्याने आदित्यला शाळेला सुट्टी होती. हट्टाने तो आईसोबत शेतात गेला, पण पावसाचा जोर वाढतच परिस्थिती बिकट झाली. ग्रामस्थांनी एकत्र येऊन शोध घेतला आणि शेवटी त्याचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेनंतर गावात शोककळा पसरलेली आहे. आदित्यच्या जाण्याने घरात चूलही पेटलेली नाही. आई निशब्द झालेली आहे, तर नातवाला गमावल्याने आजीच्या अश्रूंचा बांध फुटलेला आहे. नेहमी दुष्काळाने होरपळणाऱ्या बीड जिल्ह्यात यंदा पावसाचा कहर अधिक आहे. एका बाजूला शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली, तर दुसऱ्या बाजूला कळसाने कुटुंबासारख्या घरांना अपुरं दुःख सहन करावं लागत आहे. या कुटुंबाला तातडीने मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केलेली आहे. पावसाने केवळ शेतीच नव्हे तर निरपराध जीवही गिळंकृत केल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व भीतीचे वातावरण आहे. आदित्य कळसाने गावातीलच जिल्हा परिषदेच्या शाळेत चौथीच्या वर्गात शिकत होता. रविवारचा दिवस असल्याने आईसोबत तो शेतात निघाला. मात्र याच वेळी गावात अतिमुसळधार पाऊस झाला आणि गावातून वाहणाऱ्या बिंदुसरा नदीला पूर आला. याच पुराच्या पाण्यात आदित्य वाहून गेला. गावातील ग्रामस्थांनी त्याचा तासभर पाण्यात शोध घेतला. त्यानंतर त्याचा अखेर मृतदेहच बाहेर काढण्यात आला. आज कळसाने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. बीडमध्ये झालेल्या पावसात त्यांना आपल्या मुलाला गमवावे लागले. आदित्य गेल्यापासून या घरात चूल देखील पेटलेली नाही. आदित्यची आई निशब्द आहे, तर खांद्यावर खेळवलेल्या नातवाला गमवावं लागल्याने आदित्यच्या आजीला अश्रू अनावर होत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.